विद्यार्थ्यांची मारामारी आणि पालकांचाच गेला जीव. संपूर्ण बातमी पाहण्याअगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. जाफरगंज पोलीस स्टेशन हद्दीतील रामदिवनपूर येथे ही घटना घडली. राजेश निषाद यांचा बारा वर्षांचा मुलगा मोनू हा त्याच गावातील संमिश्र शाळेत इयत्ता सातवीत शिकतो. मंगळवारी त्याच गावातील शाळेत शिकणाऱ्या आठवीच्या विद्यार्थ्यासोबत काही गोष्टीवरून त्याचा वाद झाला, ज्यामध्ये आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्याने मोनूला मारहाण केली. सुट्टीनंतर मोनू आई राणीला शाळेत झालेल्या भांडणाबद्दल सांगत होता. दरम्यान आरोपी पाणीपुरीची गाडी घेऊन बाहेर आला. राणीने त्याला आपल्या मुलाशी भांडण करण्याचे कारण विचारले आणि त्याला फटकारण्यास सुरुवात केली, ज्यामुळे तो संतप्त झाला. कांदे कापण्यासाठी गाडीत ठेवलेला चाकू उचलून त्याने राणीच्या गळ्यावर अनेक वार केले. काही वेळ त्रास सहन केल्यानंतर ती जागीच कोसळली.